पंधरा वर्षापूर्वी बा मुलीचा बाप मुलीला दहा रुपये खर्चाला देत होता दोन महिन्याला ते बी गपचित द्यायचे माणसात द्यायचे नाही त्या बापाच्या घरात त्याला चहा मिळत नव्हता बाप जर पुरीला भेटायला गेला तर हे श्रीमंत नवरदेवांचे बाप इतके नालायक होते ही या आता जिरली यांची तुम्ही आता कार झाले तुम्ही लय फुगीर होती तुमच्या कडक टोप्या चांगल्या वळवळ करीत होते आता जिरली तुमची नाही तर तुम्हाला चांगले लोक पूर्वी कांद्याचे पण शिवायचे कुटुंब म्हणजे होते जमिनीत ताकद होती उत्पन्न भरपूर जमीन पाण्याच्या कडाला पाण्याचा प्रॉब्लेम नाही ना तेव्हा तुम्हाला बळच पुरी देत होते लोक तेव्हा तुम्ही लय आकडू तुम्ही कुठं आम्ही कुठं हे कस शक्य तुमची जमीन आणि आमची कांद्याची चाव सारखीच आता कशी जिरली आता को को का कोंबड्याचा नेतो तो का चाळीत आता बळा तुम्ही पुरीच्या बापाला म्हणता राम राम तो नाही तो तिकडं वड्याला सोडबू आम्हाला नको आता हे दोन चार वर्ष बसून जेवढे लग्न चालेल ना टोटल लग्नाचा खर्च पुरीचा बाप करतोय आता पोऱ्याचा बाप पुरीचा बाप आता खिशाला असतच घालत नाही त्यानं इंद्रीकडचं कीर्तन ऐकल्यामुळे ते हुशार झाले ते आता डायरेक्ट म्हणते मी आ साहेब हो। पोराचं बाप, आता बाप ना आता उलट पुरीच बाप मस्त तुरा काढून कार्यालयात हिंडतोय भरपूर जेवा लय सण नालाय सापडलाय हा ना पुरी तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणारी दोन तीन वर्षात मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राहिला पाहिजे नाही तर रांग लागायच्या अंगणात तुम्ही सापडायच धब्याखाली का उपयोग येतात रेंज गेली काही पोरांची रेंज पाहुणे येईन काहीच तर डिस्प्लेच गेला चित्रच दिसा <coughs> सावध व्हा चला थोडं बुड <coughs> बाळ बाहेर आलं आजीनं मांडीवर घेतलं त्याला मयूर हे नाव ठेवलं इथं आणि आल्यानंतर त्या बाळाला अशा काही गोष्टी दिल्या की त्याने बदल करायचा शरीर तो कुणाला मायेला मूळ कोण येतो ब्रह्मा ब्रह्म जरा सावध आणि एक वाक्य समजा परमार्थ अवघड नाही आमच्या महाराज मंडळीने अवघड केला अवघड वाक्य बोलायचे लोकधोत्रावाले फेटेवाले पहा आणि इकडे अवघड वाक्य बोलायचे ब्रह्म कुंडली घुसल तू ताण नको करू कुंडलीलाय करू नको तुलाही करू नको वेद इतका आहे वेद इतका आहे वेद इतका आहे की तू आपण अवघड केलाय नाही तर वेळ ज्ञाना मराने आखा वेद ज्ञानाने अख्खा वेद सत्तावीस अभंगामध्ये लिहिला सत्तावीस अख्खा वेद एक द्वारी ते सर्व सुख गोडी एवढे ग्रंथ अभंग जर ज्याने पाठ केले त्याला वेद वाचायची गरज नाही यावर तुमचं मत काय भागवताचा सार हरिपाठ गाठ्याचा सार हरिपाठ ज्ञानेश्वरीचा सार महाराजांनी डायरेक्ट सांगून टाकला ना तुम्हाला देव व्हायचंय का काय राहिलं शिल्ल उगच भाकरी खात नाही सफरचंद खातो बायको करीत नाही टिकटॉक पाहतो हे नाही आहे ए करंट लागला बाहेर आलं त्याला नाव दिलं हा हात तशी फिट बसली तुम्ही आता मयर हे नाव दिलं दिल्यानंतर घोटाळा असा झालाय याला चौदा गोष्टी दिल्या कि त्या इतरांना कोणाला दिल्या नाहीत इतरांना कोणाला दिलं नाही फक्त कोणाला त्या माणसाला आहेत एक हात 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 माणसाला शाळेत नाही शाळेत सोडून द्या शाळेत किती शिकू द्या लोक दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज वड्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे लोकांनी पोरं आणायची कुठून जेव्हा लोकांना पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढल्या नाही आता लोकांनी कार्यक्रम बंद केला तर तुम्हाला उतर आला अपोर होतील कशी काय लोकांना महाराज ज्यांना बायकू आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देते नाही आणि जी बायका करायची मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देत नाही <laughs> एक हात चौदा आहे बर का हात त्याला तीन शब्द शरीर शुद्ध होईल स्नानानं मन शुद्ध होईल नामानं आणि चित्त शुद्ध होईल ध्यानानं आणि धन शुद्ध होईल दानानं मग आजच्या पुण्यस्मरणाला पाचव्या पुण्यस्मरणाला सगळ्यात महत्वाची गोष्ट अन्नदान एवढंच आहे बाकी काय नाही किती हे तुम्ही आणि मी गंज कमावलंय मागच्या अवलादींसाठी काय त्यांना घ्या नाही आपलं आपल्याला विचारित आहे काय केलंय माझ्यासाठी आपलं आता आपण केलं ते सांगायचं बाप मला मानली सग मॅम आता काय करीन तो लगेच म्हणतो कोणी सांगली म्हणजे उपयोग काय त्याचा एक वाक्य सांगा महाराज आपल्या प्रारब्धात जेवढं असेल तेवढं दानानं पुण्य मिळेल तेवढंच पुण्य बाकी या मागच्या औलादींसाठी किती केलं तर पुण्य नाही आणि आपल्या पोरांचा घोटाळा काय झाला तुमच्या माझ्या या हरमिनला आपण कमवायलाच काही ठुल नाही इयर खंदून ठुली पाईपलाईन करून ठुली घर बांधून ठुलं ते माझले उता आलं त्यांना ते मोटरसायकलवर चाललं कुत्र्याला ती त्याचा बाप सडायला होता जे उताटून गेलं आणि यांना फुकाट मिळाला ना सगळं हे जर उसखंडीला लावले असते गौंड्याच्या हाताखाली लावले असते सायपणी खायला लावले असते ना यांनी वळवळच केली नसती यांना वळवळ का सुचली सगळं फुकट घर आयतय मोटारे पाय बापान बार बारे सुद्धा क्लिअर काढून ठेवले निघले कोणत्या तुकड्यात कोणचं पाहिजे जाईल मग म्हणजे बिगर बेव डोक्याचा इंजिनिअर आहे तो त्यानं बरोबर घर सुद्धा दोन पोरांना दोन बांधून ठेवले झक मारून ठेवले आपण वरून त्या अवलं दिला सत्तरची पल्सर आहे फिरायला दहाचा मोबाईल दोन अडीच हजाराचा त्याच्या पायात बूट वरून बापानं शंभर द्यायचे पेट्रोलला इन द्यायची शंभर इतल खोलीची इन उलट्या पोराला म्हणायचं अजून शंभरराव दे त्याचा ऐकू नको त्याचा ऐकू नको तो पहिल्यापासून आहे तो महिना नाही ने त्याला मी नववी पासून पाहते एकाच वर्गात होतो आम्ही तो, तो जसा आहे काही जमलं नाही त्याला आता त्या दिलं शंभर खर्चायला सतराची पल्सर दहाचा मोबाईल दोन अडीच हजारचा पायात ती औलात का आला हरिपटकरी वरून हात त्याच्या त्याच्या डोक्यावर आहे ना हिचा दरिद्रीचा हात मग त्या अवलादिला माज आला आता आपल्या पोराने वाढदिवस साजरी करायला सुरुवात केली आता घरी नाही करी ती त्याला भाप नाही ना ही कॅनॉलला सापडलेला आवला दि आता या हरमीनची हरमीनचे वाढदिवस आता धाब्याच्या पुढे धाब्यावर नाईन टेप्यायच्या केक ठेवायचा धाब्याच्या पुढं आणि मग तो एकमेकाच्या तोंडात प्रसाद म्हणून घालायचा हॅपी वाईट